नमस्कार शेतकरी मित्रांनो. शेतकरी मित्रांनो, अतिवृष्टी अनुदानाचा दुसरा टप्पा म्हणजे 29,000 कोटी रुपये कोणत्या शेतकऱ्यांना मिळणार आणि शेतकरी मित्रांनो, हे 29,000 कोटी खरोखर काय शेतकऱ्यांच्या खात्यावरती वितरित होणार आहे का, हे बघायचं असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर चला वळूया व्हिडिओकडे.
नमस्कार. राज्यात झालेल्या अतिवृष्टी आणि नैसर्गिक आपत्तीमुळे खरीप हंगाम 2025 मध्ये शेतकऱ्यांचे शेतकरी मित्रांनो मोठे नुकसान झाले आहे. या नुकसानीची भरपाई म्हणून केंद्र सरकारकडून मदत मिळावी यासाठी राज्य सरकारने केंद्राकडे 29,000 कोटी रुपयांपेक्षा जास्त रकमेचा मदतीचा प्रस्ताव पाठवला आहे. संसदेच्या हिवाळी अधिवेशनादरम्यान या प्रस्तावावरून काहीसा संभ्रम निर्माण झाला होता. सुरुवातीला केंद्र सरकारने राज्याकडून प्रस्ताव आला नसल्याचे सांगितले. त्यामुळे राज्यातील खासदारांनीही तीव्र आवाज उठवला. त्यानंतर राज्य सरकारने स्पष्ट केले की मदतीचा प्रस्ताव केंद्राकडे पाठवण्यात आला आहे. नैसर्गिक आपत्तीमुळे झालेल्या नुकसानीसाठी मदत वितरित करण्याचे प्राथमिक दायित्व हे राज्य सरकारचे असते शेतकरी मित्रांनो, जे SDRF आणि NDRFच्या निकषाप्रमाणे असते. आता शेतकरी मित्रांनो, ही मदत दिल्यानंतर केंद्र सरकार त्या रकमेची भरपाई संबंधित राज्य सरकारना देत असते. याच धोरणाअंतर्गत राज्य सरकारने आतापर्यंत शेतकऱ्यांसाठी 21,000 कोटी रुपयांची मदत वितरित करण्यास मंजुरी दिली असून त्यापैकी सुमारे 14 ते 14,500 कोटी रुपयांचे वितरण झालेले आहे शेतकरी मित्रांनो. आता शेतकऱ्यांमध्ये प्रश्न आहे की केंद्र सरकारकडे पाठवलेला हा 29,000 कोटींचा निधी शेतकऱ्यांना अतिवृष्टी अनुदानाचा दुसरा टप्पा किंवा तिसरा टप्पा मिळणार का? तर याचे उत्तर असे आहे शेतकरी मित्रांनो की शेतकरी मित्रांनो, प्रस्ताव मंजूर झाल्यास येणारे पैसे थेट लाभार्थ्यांच्या वितरणासाठी वापरले जाणार नाहीत. केंद्र सरकारकडून आलेली ही रक्कम राज्य सरकारने नुकसानीसाठी वापरलेल्या निधीच्या म्हणजे जो निधी आहे तो वेगवेगळ्या जो आता तर राज्य सरकारच्या तो तिजोरीमध्ये जाणार आहे. त्याचप्रमाणे की ज्या शेतकऱ्यांचे खरोखर आर्थिक नुकसान झाले, की ज्यांची कर्जमाफी होण्याची बाकी आहे, काही जमिनी खरडून गेला, हा निधी 29 कोटी रुपये अशा शेतकऱ्यांना वापरला जाणार आहे शेतकरी मित्रांनो.